नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. सिद्धार्थ कोळी यांच्या घरी आग, अग्निशामक दलाचे कर्मचारी व युवकांनी जीव धोक्यात घालून वाचवले प्राण. जत प्रतिनिधी. जत शहराच्या मध्यभागी असलेल्या सिद्धार्थ सुरेश कोळी यांच्या घरी पहाटे आग लागली. या लागलेल्या आगीत कोळी कुटुंबियांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ही घटना समजताच अग्निशामक दलाचे फायटर प्रताप गडदे, फायटर सरप्राईज नाईक, चालक सार्थक पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, विजय वाघोली, मनीष मोदी, शरद चव्हाण, सुनील वाघ, शिवराज चव्हाण आदींनी स्वतःचा जीव धोक्यात घालत कोळी कुटुंबाचे प्राण वाचवले. त्यांनी दाखवलेल्या धाडसाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिद्धार्थ सुरेश कोळी यांचे मध्यभागी शिवप्रताप मल्टीस्टेट सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावर त्यांचे घर असून कडक उन्हाळ्यामुळे घरातील सर्व व्यक्ती कूलर लावून झोपी गेले होते. अचानक पहाटे 4 वाजता कूलर गरम होऊन स्फोट झाला. बघता बघता आग पसरू लागली. या घटनेची माहिती अग्निशामक दलाच्या प्रताप गडदे यांना देण्यात आली. प्रताप गडदे यांनी त्यांच्या सहकार्यासमवेत त्या ठिकाणी दाखल झाले. त्याचबरोबर या घटनेची माहिती शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, मनीष मोदी, विजय वाघोली, शरद चव्हाण, सुनील वाघ, शिवराज चव्हाण यांना कळाली. ते तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कोळी यांचे घर तिसऱ्या मजल्यावर असल्याने शिडी लावून सर्वजण वर पोहोचले. एकदा या सिनेमाप्रमाणे पहाटे थरार घडला. तोपर्यंत आगीने रुद्ररूप धारण केले होते. मनीष मोदी या व्यापाऱ्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता खोलीत प्रवेश करत प्रथम सिलेंडर उचलून बाहेर आणले. त्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे मोठा अनर्थ टळला. या सर्वांनी मिळून आग विझवली. या आगीमध्ये कोळी कुटुंबाचे लाखो रुपये नुकसान झाले असून यामध्ये संसार उपयोगी साहित्य, सोने, पैसे यांचे नुकसान झाले. अग्निशामक दलाचे कर्मचारी व युवक नेत्यांनी दाखवलेल्या धाडसाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना सेफ्टी बेल्ट द्यावे, विजयराजे चव्हाण. अग्निशामक दलाचे कर्मचारी स्वतःचे जीव धोक्यात घालून रात्रंदिवस काम करत असून त्यांना सेफ्टी बेल्ट नसून गणवेश नाही. नगर परिषदेने तातडीने त्यांना सेफ्टी बेल्ट व गणवेश द्यावे. या संदर्भात मुख्याधिकारी यांची भेट घेणार असल्याचे शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण म्हणाले.